इंदापुरात अज्ञाताकडून गोळीबार, गोळीबारात एक गं गंभीर जखमी. इंदापुरात उडाली एकच खळबळ. बारामतीची घटना ताजी असतानाच इंदापुरात गोळीबार. इंदापुर कॉलेज समोरच घडली घटना. बारामतीमधील घटना ताजी असतानाच इंदापुरात अज्ञाताने एकावर गोळीबार केला आहे आणि या गोळीबारात एक व्यक्ती गं गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. राहुल चव्हाण असं जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तो इंदापुर तालुक्यातील शिरसोडी गावचा असल्याची माहिती मिळते. त्याला तीन राऊंड लागले असल्याची ही माहिती मिळत आहे. घटना घडताच इंदापुर पोलिस घटनास्थळी दाखल झाले असून जखमीला तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारकामी दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. एक अज्ञात व्यक्ती दुचाकीवरून आली, त्यानं तीन ते चार राऊंड फायर केले. त्यापैकी तीन राऊंड समोरील व्यक्तीला लागले आणि यात समोरील व्यक्ती गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती सध्या मिळत असून इंदापुर पोलिस घटनास्थळी दाखल झालेत. ज्याच्यावर गोळीबार झाला त्याला तातडीने रुग्णालयात उपचारकामी दाखल करण्यात आले आहे.